इतक्यात एखादा नांदेडवाला सांगतो, साहब मैंने आदर्श का घोटाला किया है, अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूं. आणि कोणी जेव्हा सांगतो ना, साहब <laughs> मैंने आ, मैं मैं अपने मुंह से क्या गिनवाऊं साहब, अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊं, आप ही को तो पता है ना साहब कि मैंने तो सत्तर हजार करोड़ का घोटाला किया है. तर ते म्हणतात, आजा आजा तुझे तो मैं डी सी एम बना देता हूं. ये मोदी की गॅरंटी है. मी वेगळं सांगायची गरज नाही की कुत्ते कहा कहा से टूट पड रहे हैं. कुटुंबा कुटुंबामध्ये भांडणं लावतात, कधी मुंबईत भांडणं असतात, कधी बारामतीत भांडणं किंवा अजून कुठे कुठे. मला त्यांच्यावर अजिबात जायचं.
हिंदच्या डोईवर.
एका कुटुंबामध्ये दोन वाघ होते, वाघाचे दोन बछडे होते. बछडे आपापसात अतिशय प्रेमानं राहायचे, एकत्र खेळायचे, एकत्र खायचे, नाश्ता एकत्र, खाणं एकत्र, चहा एकत्र, पिणं एकत्र, शाळेत जाणं एकत्र, ट्युशन एकत्र, अभ्यास एकत्र. काही लोक म्हणतील वाघांना असं कुठं असतं का? भाजपचे भक्तुल्य लगेच कमेंटमध्ये लिहितात, काय बोलते बघा म्हणून. तर भक्तुल्यांना कळलं पाहिजे की पंचतंत्रात प्राण्यांना सुद्धा हे सगळं करायला सांगितलं जातं. एका कुटुंबातले वाघाचे बछडे एकत्रित खात होते, पीत होते, उठत होते, बसत होते, शिकत होते, खेळत होते. काही दिवस निघून गेले, जस जसे वयात आले, कळते झाले, आपापला भवताल समृद्ध होत गेला, आयुष्यात माणसं येत गेली आणि या दोन बछड्यांमध्ये भांडण झालं, वाद झाला, वितुष्ट झालं. बघता बघता भांडण इतकं टोकाला गेलं की त्याचं वैरामध्ये रूपांतर झालं. दुश्मनी फार मोठी वाढत गेली. आता दोघे एकमेकांचं तोंड बघेनासे गेले. आता आपण समजण्यासाठी म्हणूया की एक अ नावाचा होता, एक ब नावाचा होता. अ नावाचा वाघ रोज सांगायचा सगळ्यांना आपल्या कुटुंबातल्या, बघ बरं का बने मला खूप त्रास दिला, बघ बरं का बने मला खूप लाथडलं, बघ बरं का बने मला नाकारलं बरं का. सतत तो सांगायचा की बने मला कसा त्रास दिला. करता करता अ च्या पोरांमध्ये पण नकळतपणे ब बद्दल द्वेष तयार झाला. अ च्या मनात, अ च्या पोरांच्या पण मनामध्ये इतका द्वेष ब बद्दल तयार झाला. एके दिवशी अ हा आपल्या लेकराला शिकार शिकवायला जंगलात घेऊन गेला. चल म्हणाला, शिकार कशी शिकत शिकतात ते तुला मी शिकवतो, बाकी काही का असेना पण ब कडून मी शिकार शिकलेलो आहे, मी तुला शिकवतो शिकार कशी करायची असते. अ आपल्या लेकराला शिकार करायला घेऊन गेला. जसे ही दोघे बाप लेक चाललेले होते, तिकडून ब येत होता. ब थोडा थकला होता, ब थोडा वयोवृद्ध झाला होता, ब थोडा ब थोडा जरा आजाराने जर्जर झालेला होता. अ चा पोरगा म्हणाला, बाबा बाबा ब ब बघा ब. अ म्हणाला, बघ कसा हीनदीन पडलाय. ब म्हणाला, लगेच अच पोरग अजून खुश, दोघं बापलेक एकमेकांना टाळ्या देत हसायला लागले. ब तसाच पडून काय झालं, बघता बघता एक मोठं कुत्र्यांचं टोळकं तिथपर्यंत पोहोचलं. अचा पोरगा खुश, अचा पोरगा म्हणतोय, बाबा बघा बघा कुत्र्यांची झुंड आलेली आहे, आता मजा आहे बाबा, ब वर सगळे कुत्रे तुटून पडणार. अ बघत होता, अ शहाणा वाघ होता. ब बद्दल त्याच्या मनात तक्रारी होत्या, पण अ शहाणा वाघ होता. जसं ही कुत्र्यांची झुंड तिथे जवळ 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 यायला लागली, ब च्या जवळ येऊन पोचली. अ ने आव बघितला नाही, ताव बघितला नाही, एक जोरात झेप घेतली. बघता बघता सगळ्या कुत्र्यांचा खात्मा केला आणि आपल्या मिशांना लागलेलो रक्त तो पुसत ऐटीत येऊन बसला. अचा पोरगा म्हणाला, बाबा अहो सुंठी वाचून खोकला गेला असता बला काय तुम्हाला पडली होती, कशाला मध्ये पडलात, काय गरज होती तुम्हाला मध्ये मदतीला जायची? अ शहाणा वाघ होता. Milord please note this word, अ शहाणा वाघ होता. अ ने काय सांगितले? अ ने आपल्या लेकराला सांगितले, कुछ भी हो जाए, कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेरों के बीच का है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. अ शहाणा वाघ होता. राजे हो, मी वेगळं सांगायची गरज नाही की कुत्ते कहा कहा से टूट पड रहे हैं. कुटुंबा कुटुंबामध्ये भांडणं लावतात, कधी मुंबईत भांडणं असतात, कधी बारामतीत भांडणं किंवा अजून कुठे कुठे. मला त्यांच्यावर अजिबात जायचं नाही, कारण मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता इतकी शहाणी आहे की बीच में कुत्तों का फायदा वो नहीं होने देंगी. बिलकुल त्यांना कळेल. राजे हो, या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहे तर महिला होत आहे. कि जितना बड़ा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री, यही मोदी की गारंटी है. मोदी पूछते हैं कि तुमने कितना बड़ा भ्रष्टाचार किया है, क्या किया है तुमने आकर. तो अगर जब कोई कहेगा साहब मैंने खाली विमान नागरी उड्डान में घोटाला किया है, अच्छा ठीक ठीक मैं तुमको कुछ देता हूं पर साथ में और किसी को लेके आओ.